नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या मध्ये स्वागत आहे. आजची भरती म्हणजेच नवी मुंबई महानगरपालिकेअंतर्गत बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी MPW मेलकरता वेकन्सीज निघालेल्या आहेत. यामध्ये तुम्हाला शैक्षणिक पात्रता, पगार काय भेटणार आहे, कोणत्या कास्टसाठी किती जागा असणार आहे आणि तुम्हाला अर्ज कोणत्या प्रकारे करायचा आहे, सगळी माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. पण त्यापूर्वी जर तुम्ही अजूनपर्यंत भारतीय प्रतिभूती आणि विनिमय मंडळाअंतर्गत विविध पदांची पदभरती निघालेली आहे, या व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये मी त्या व्हिडिओची सुद्धा लिंक देणार आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्की बघा. तर चला आजच्या भरतीकडे वळूया. तर बघा, पदाचे नाव असणारे बहुउद्देशीय कर्मचारी,
पदसंख्या असणारे 40.
तुमच्या नोकरीचं ठिकाण हे मुंबई असणार आहे. वयमर्यादा बघा तुम्हाला काय, खुल्या वर्गासाठी 38 वर्षे असणार आहे, राखीव वर्गासाठी 48 वयोमर्यादा असणार आहे. अर्ज करण्याची पद्धत पूर्णपणे ऑफलाईन असणार आहे. अर्ज पाठवण्याचा पत्ता बघा, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, आरोग्य विभाग, 3R मजला, मुख्यालय, प्लॉट नंबर 1, सेक्टर 15, किल्ले गावठाण जवळ, CBT Belapur, Navi Mumbai 400614 हा त्यांचा पिनकोड असणार आहे. बघा, अर्ज करण्याची शेवटची तारीख काय असणार आहे? अर्ज करण्याची शेवटची तारीख 30 ऑक्टोबर 2025 आहे. अर्ज करण्यासाठी स्टार्टिंग ऑलरेडी झाले, तुम्ही लवकरात लवकर येथे अर्ज करू शकतात. तर बघा, शैक्षणिक पात्रता काय असणार आहे? 12वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा पॅरामेडिकल मूलभूत प्रशिक्षण अभ्यासक्रम पूर्ण असले पाहिजे किंवा स्वच्छता निरीक्षकचा अभ्यासक्रम पूर्ण असणे आवश्यक असणार आहे. बघा, तुम्हाला सॅलरी किती भेटणार आहे? तर 18,000 प्रति महिना तुम्हाला ते सॅलरी भेटणार आहे. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला इथे त्या जाहिरातीच्या ऑफिशियल जाहिरातसुद्धा दाखवते, तुम्ही बघू शकता. यामध्ये तुमच्या कास्टसाठी किती जागा आहेत तुम्ही व्हिडिओ पॉज करून बघू शकता. तर सांगते आता महत्त्वाचे डॉक्युमेंट्स जे तुम्ही तुमच्या अर्जासोबत पाठवू शकतात. सर्वप्रथम तुमचं 10वीचं सर्टिफिकेट, 12वीचं सर्टिफिकेट, ज्याने स्वच्छता निरीक्षक किंवा पॅरामेडिकलचा जो कोर्स केला त्याचं सर्टिफिकेट असणे आवश्यक असणार आहे. त्यानंतर तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड आणि फोटो हे तुमचे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत जे तुम्ही तुमच्या अर्जासोबत पाठवू शकता. मित्रांनो, या डिस्क्रिप्शनमध्ये मी जाहिरातीची ऑफिशियल PDFची लिंक देणार आहे, तुम्ही ती पण नक्कीच बघा. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, कारण तुम्हाला या चॅनलवरती नवीन नवीन भरतींबद्दल अपडेट मिळतच राहते.